हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता आम्ही आलोय, कुठं आलोय?
दुकानला.
दुकान नाही, हॉटेलमध्ये. संचितचं स्कूलमधून संचितला घेतला आताच आणि संचितला प्यायची होती लस्सी आणि मी मला घेतली मिसळ. तर आता देतील थोड्या वेळाने. काय म्हणते गरमी? संचितचा आज फ्रायडे आणि फ्रायडेला पेटी युनिफॉर्म असतो. काय शिकवलं आज स्कूलमध्ये? कुणाचा बड्डे होता?
शिवन.
शिवांश. मग सगळे म्हणलं का हॅपी बर्थडे टू you?
हा, आणि केक पण दिला.
केक पण खाल्ला का?
हा.
तू कसा केक कट केला होता तसा कट केला केक?
हा.
ओके.
नाही नाही, आणि ते वरच लावलं पण नव्हतं.
काय वरचं लावलं नव्हतं?
नाही, म्हणजे माझ्या बर्थडेला घरी लावलं होतं ते.
अच्छा.
ते.
ओके. फॅन लावायला हवंय का? इथं गरम व्हायला लागले ना. सांगू का? इथला फॅन लावता का बाहेरचा फॅन? हा, लावा ना. ठक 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 करा. ठक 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 ठक.
एक लस्सी ना?
क्या?
एक लस्सी ना?
हा, एक लस्सी. खातो का मिसळ?
नाही.
एक मिसळ. वाव, किती छान आहे. एक.
त्याला बघून मला भूक लागली.
सर थोडं थोडं का
घरी गेल्यावर खाली.
खा ना. तर संचितला आता मी बसवलं फॅनच्या हवेला आणि मी आता मिसळ टेस्ट करणार आहे. खूप छान आहे. देऊ खा की, एकदम भारी आहे. खा तर. कसे छान आहे.
तर दुपारी आल्यानंतर घरातलं आवरून घेतलं. नंतर संचेची आता फायनल एक्झाम आहेत, थोडीशी एक्झामची तयारी करून घेतली. आता होमवर्क पण देत नाहीत, एक्झामची तयारी करून घ्या म्हणते. त्यामुळे आता पहिलं संचितकडे लक्ष द्यावं लागते. आणि होते काय, घरातलं पण मी बघायचं, बाहेरचं पण बघायचं, संचितचं पण बघायचं आणि नंतर माझे यूट्यूबचे व्हिडिओ असतात. आता व्हिडिओला मी काय केले, सध्या छोटेच काढायचं ठरवलं मी, कारण 15-20 मिनटाचा व्हिडिओ असेल तर जवळपास एक 1.5 ते 1.75 तास लागतात एडिटिंगला. त्यामुळे आपलं जसं जमेल तसं छोटे छोटे व्हिडिओ काढायचे आणि संचितची एक्झाम होईपर्यंत एक 5-6 किंवा 7-8 मिनटापर्यंत व्हिडिओ काढायचं चालू आहे माझं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा आणि बाय.